माझे सहकारी मित्र परवीन गायकवाड तथा पाटील तसेच होणाऱ्या वधू यांच्यासाठी स्पेशल मी चार ओळी सादर करतोय. पेरली हळद बहिणी काळीच्या पोटात, पेरली हळद बहिणी काळीच्या पोटात, लाभो तुमच्या संसाराला सोन्याचा कळस, लाभो तुमच्या संसाराला सोन्याचा कळस. रोज हातात हात घेऊन, रोज हातात हात घेऊन उगवावे सोनेरी पिवळे हात, रोज हातात हात घेऊन उगवावे सोनेरी पिवळे किरण, सात जन्माची साथ, सात जन्माची साथ देण्याचे वचन, घ्यावेत आज हळकुंड लावून, घ्यावेत आज तुम्ही हळकुंड लावून. सात जन्माची साथ देण्याचे वचन, घ्यावेत तुम्ही आज हळकुंड लावून, हळकुंड लावून. बांधाव्यात गाठी, बांधाव्यात गाठी पिवळे रेशीम गुंफून, बांधाव्यात गाठी पिवळे रेशीम गुंफून, एकमा एकमेकांच्या काळजाची, एकमेकांच्या काळजाची, एकमेकांच्या काळजाची, एकमेकांच्या काळजाची गुंफून घ्यावी आज नाळ, गुंफून घ्यावी तू नाळ. ओके, धन्यवाद.